नमस्कार, आज बनवते कोल्हापुरी स्टाईल झणझणीत तांबडा आणि पांढरा रस्सा. त्याच्यासाठी घेतले एक किलो मटण आणले आज. लेक माझा दोन तीन दिवस आहे, नंतर तो जाणार आहे पुण्याला, मग सहा महिन्यांनी उगवेल. तर आज आम्ही तांबडा प पांढरा रस्सा बनवतोय. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करते. मटण छान धुवून स्वच्छ करून घेतलेलं आहे. मटण स्वच्छ धुवून घेतलं होतं आणि मी आहे ना चरबी बाजूला काढली आहे. अगोदर आहे ना थोडीशी हळद, अगदी थोडीशी हळद टाकते आहे आणि थोडंसं मीठ टाकून आहे ना हे मिक्स करून एक दहा मिनटं बाजूला ठेवून देते. तेल टाकते अगोदर, भांडं तापत ठेवलं होतं मी, बऱ्यापैकी तेल टाकलंय मी. तेल छान तापून देते अगोदर. तेल छान तापलेलं आहे. एक वाटी कांदा कापून घेतलाय. एक वाटी म्हणजे एक कांदा आहे हा. मी हा मटन स्टॉक बनवते, त्याच्यासाठी असं मस्त तिखटपणा आला पाहिजे म्हणून उभ्या उभ्या मिरच्या कापून घेतल्या, त्या टाकते. अद्रक आणि लसूणची पेस्ट बनवली होती ती टाकते. मटनची चरबी जी काढून घेतली ना, बाजूला ठेवली होती ना, ती अगोदर तेलामध्ये टाकून घेते. मटन मॅरिनेट करून ठेवलं होतं ना एक दहा मिनिटासाठी, ते आता याच्यामध्ये टाकते. आणि आता आपल्याला आहे ना हे दहा मिनिटं कमीत कमी फिरवत राहायचंय. गॅस फुल ठेवलेला आहे मी. बघा मटणाला आहे ना पाणी सुद्धा सुटत चाललेलं आहे छान. बघा पाणी सुद्धा छान सुटलेलं आहे. आता आहे ना मी याच्यावर परात ठेवतेय छोटी आणि परातीमध्ये पाणी ठेवणार आहे. कमीत कमी आहे ना वीस मिनिटं मी हे हलवणार नाहीये, मंद आचेवर छान शिजून देणार आहे. मी आहे ना साहित्य घेतलंय, एक काप कांदा कापून घेतलेला आहे, एक वाटी खोबरं घेतलंय, धणे घेतले, खसखस, चण्याची डाळ, इकडे एक टॅमॅटो कापून घेतलाय, एक तेजपत्ता घेतलाय, इकडे सफेद तीळ घेतलेले आहेत, गरम मसाल्यामध्ये तेजपत्ता घेतलाय, काळी मिरी, दालचिनी घेतली आहे, त्याच्यानंतर मसाला वेलची, चक्री फूल, डाल लवंग, हिरवी वेलची, मोठी वेलची आणि जावित्री घेतलेली आहे. इकडे घेतले कोथिंबीर आणि लसूण. अगोदर आहे ना थोडंसं तेल टाकते आणि जे खोबरं घेतलं होतं ना ते खोबरं आधी बारीक करून घेते. खोबरं भाजून घेते. माफ करा, चुकून बारीक करते म्हटले. हे छान आपल्याला सोनेरी कलरवर भाजून घ्यायचंय. खोबऱ्याबरोबरच धने टाकते, खसखस, सफेद तीळ, चण्याची डाळ आणि जे खडे मसाले घेतलेत ना तेही टाकते. बघा खोबरं पण छान भाजून झालेलं आहे आणि जे गरम मसाले आणि डाळ टाकली होती तेही छान भाजून झालेली आहे. ही काढून घेते आता मी. तेल तापत ठेवले, कांदा टाकते. कांदा सुद्धा आपल्याला साधारणतः गोल्डन करून घ्यायचा आहे, म्हणजे सोनेरी करून घ्यायचंय. बघा कांदा साधारण सोनेरी झालेला आहे. एक टोमॅटो कापून घेतला होता, तो टोमॅटो टाकते, लसूण टाकते. माफ करा, मसाल्यामध्ये आलं दाखवायचं राहून गेलं होतं, आलं टाकते. आणि कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीरही टाकते. बघा मसाला झालेला आहे, काढून घेते. आपला मसाला थंड होईपर्यंत आपण मटण सुद्धा बघूया.
हा, मस्त वास सुटला.
बघा किती छान पाणी सुद्धा सुटलेलं आहे. हे मटणाच्या अंगचंच पाणी आहे, मी पाणी अजिबात टाकलेलं नाही याच्यामध्ये. आता जे गरम करून घेतलेलं पाणी होतं ना ते टाकते, कारण मला हा तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा करायचा आहे. झाकण लावून शिजून देते. बघा खोबरं आपलं थंड झालेलं आहे. आता हे मी बारीक करून घेते अगोदर.
ना पाणी न टाकता हे बारीक करून घेते. बघा मसाला बारीक छान झालेला आहे. आता जो कांदा आणि टॅमॅटो वगैरे जे कापलेलं होतं ते सारण मी याच्यात टाकते आणि बारीक करून घेते. मग आपला मसालासुद्धा छान तयार झालेला आहे तांबड्या रश्श्याचा. आता आपण पांढऱ्या रश्श्याची तयारी करूया. पांढऱ्या रश्श्यासाठी साहित्य घेतलंय, अर्धा कांदा घेतलाय कापून, थोडेसे काजू घेतलेत, सफेद तीळ आणि सफेद तीळच्या अर्धी खसखस घेतली आहे, लसूण घेतली आहे आणि ओलं खोबरं घेतलंय. थोडंसं तेल टाकते, मगाचाच पॅन वापरते. खोबरं टाकते, सॉरी कांदा टाकतेय. हा पांढरा रस्सा बनवते म्हणून आपल्याला जास्त भाजून घ्यायचं नाहीये. सफेद तीळ आणि खसखस टाकते, थोडंसं जिरं टाकते, काजू घेतले होते ते काजू टाकते, लसूण घेतली होती ती लसूण टाकते. पांढऱ्या रश्श्याचं सारण तयार झालेलं आहे. बाजूला करून घेते कारण हे आपल्याला जास्त फ्राय करायचं नाहीये. बाजूला काढून घेते. आपण आहे ना बघूया मटण आतलं कुठपर्यंत शिजलेलं आहे ते. हे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा दोन शिट्यांवर शिजवू शकला असतात. मटण आपलं अजून शिजलेलं नाही, थोडंसं शिजलं पाहिजे. परत झाकण लावून ठेवून देते. बघा छान थंड झालेलं आहे. आता हे मी बारीक करून घेते. हे जे ना, ना ओलं खोबरं घेतलं होतं तेही टाकते आणि हा मसाला छान बारीक करून घेते. तोपर्यंत आपलं मटण बघूया शिजलंय की नाही. मी पाणी आहे ना जास्त ठेवलं होतं कारण माझ्या लेकाला अळणी पाणीसुद्धा खायला म्हणजे पियायला खूप छान लागतं, खूप आवडीने खातो तो, म्हणून मी पाणी थोडंसं जास्त ठेवलं होतं. मटण बघूया शिजलंय का. बघा मटण छान शिजलेलं आहे. गॅस बंद करते. लेकाला पहिलं अळणी पाणी देते. आता यातलं आहे ना मटण काढून घेते. हे सुकं मटण बनवणार आहे त्याच्यासाठी मटण बाजूला काढून घेते.
यातला थोडा रस्सा आहे ना मी पांढऱ्या रस्सासाठी काढून घेते, तांबड्या रस्स्यासाठी ठेवून देते. बघू शकता आपला तांबडा रस्सा किती छान तयार झालेला आहे, ना घट्ट ना पातळ, अगदी परफेक्ट. आणि त्याचा तवंग सुद्धा बघा किती छान आलेला आहे. रस्साची रेसिपी पुढे आहे, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बऱ्यापैकी तेल टाकते बरं का, कारण जो तवंग येतो तो ह्या तेलामुळे येतो. जो मसाला केला होता ना तो टाकते. रस्सा हा साधारण पातळ असतो म्हणून मसाला कमी वापरतेय. मसाला छान परतवून झालेला आहे. हा आमचा आहे ना घर घरगुती पद्धतीने बनवलेला महाबळेश्वरी पद्धतीचा कांदा लसूण मसाला आहे. माझ्या सासूबाईंनी दिला होता, तो टाकते. माझा घरगुती मसाला. आणि आता हा हे छान फ्राय करून घ्यायचा आहे. मी मसाला टाकेपर्यंत गॅस मंद आचेवर ठेवला होता. बघा मसाला छान फ्राय झालेला आहे. आता जो मटणाचा स्टॉक म्हणजे मटणाचं पाणी जे निघालं होतं ना ते मी याच्यामध्ये टाकते. आणि आता यांना छान हलवून घ्यायचं आहे, कारण मसाला आपण फ्राय के केल्यानंतर थोडाशा गुठळ्या होतात. आणि आता रशाला छान उकळी येऊन द्यायची आहे. मटण शिजताना मीठ टाकलं होतं, पण आता थोडंसं कमी, पण चवीनुसार मीठ टाकते. बघा रशाला छान उकळी आलेली आहे आणि तवंग सुद्धा किती छान वरती आलाय बघा. आपला तांबडा रस्सा तयार झालेला आहे. तुम्ही याच्यामध्ये आहे ना हड्डीचे एक दोन पीस टाकू शकताय, ते खूप छान लागतात. इकडे बघा आपला तांबडा रस्सा किती जबरदस्त तयार झालेला आहे. तवंग सुद्धा तुम्ही बघू शकताय. गॅस बंद करते आता. मग आपला पांढरा रस्सा सुद्धा खूप छान तयार झालेला आहे. हा पांढरा रस्सा कसा बनवलाय ह्याची रेसिपी पुढे बघा. आता मी पांढरा रस्सा बनवायला घेतेय. ह्याला सुद्धा तेल थोडं बेताचं टाकते. एक चमचा आहे ना साजूक तूप टाकते. पांढऱ्या रस्स्यासाठी जो केलेला मसाला होता तो सुद्धा बघा किती छान तयार झालेला आहे. रस्स्यासाठी मी तेजपत्ता घेतलेला आहे, दालचिनीचा तुकडा घेतलाय, स्टार फूल घेतलंय, मसाला वेलची घेतली आहे आणि साधी आपली हिरवी वेलची घेतलेली आहे. हे छान तडकून द्यायचे आपल्याला. बघा तूप आणि तेल छान गरम झालेलं आहे. आता जो पांढऱ्या रश्श्यासाठी मसाला घेतलाय ना, अगोदर गॅस बारीक करून घेते आणि तो मसाला टाकते. आता मटणाचं जे पाणी काढून ठेवलं होतं ना ते आणि मसाल्याचं भांडं धुवून त्याच्यामध्ये पाणी टाकते. चवीनुसार मीठ टाकते. बघा आपला पांढरा रस्सा सुद्धा तयार झालेला आहे. एक फक्त हलकीशी उकळी येऊन देते. हलकीशी उकळी आलेली आहे. गॅस बंद करते आता. बघा आपला पांढरा रस्सा सुद्धा किती छान तयार झालेला आहे. तेल टाकते अगोदर, छान तापले, मसाला टाकते. मसाला मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला फ्राय करतानाच घरगुती मसाला टाकते. मटण आहे म्हटल्यानंतर तिखट पाहिजे. चवीनुसार मीठ टाकते, थोडंसं कमी टाकते. आणि आता हे छान फ्राय करून घ्यायचे आपल्याला. तुम्ही कांदा सुद्धा टाकू शकताय फोडणीला टाकताना. मसाला बघा एकदम छान फ्राय झालेला आहे. आता जे सुकं मटणसाठी मी मटण ठेवलं होतं ना, म्हणजे स्टॉकमधून काढलेलं मटण होतं, ते मटण टाकते. मटण आपलं छान शिजलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ शिजवायचं नाहीये. थोडासा आहे ना आपला तांबडा रस्सा याच्यामध्ये टाकते आणि थोडंसं पाणी टाकून एक दोन मिनटं ह्याला उकळवून देते.
झाकण लावून साधारण फक्त दोन मिनिटं ठेवून देते. बघा आपलं सुकं मटण सुद्धा खूप छान तयार झालेलं आहे. एक जबरदस्त तवंग सुद्धा वरती आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. गॅस बंद करते आता. आपलं सुकं मटण सुद्धा बघा किती छान तयार झालेलं आहे. इकडे तांबडा रस्सा आणि इकडे पांढरा रस्सा सुद्धा जबरदस्त तयार झालेला आहे. पांढरा रस्सा, सुकं मटण आणि गरम गरम मिक्स पिठाची भाकरी. आज मी बनवले सुकं मटण कोल्हापुरी पद्धतीने पांढरा रस्सा, हा झणझणीत कोल्हापुरी पद्धतीचाच पण तांबडा रस्सा, सफेद भात, मिक्स पिठाची भाकरी आणि तोंडी लावणीला टॅमॅटो आणि कांदा. तर ही dish तुम्हाला आवडली असेल आणि आज अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि हा पांढरा तांबडा रस्सा तुमच्या घरी नक्की बनवून बघा, तुम्हालाही तो प्रचंड आवडेल आणि कमेंट करून मला नक्की कळवा. Thank you.